डॉप्रविण मुंडे यांच्या ranisawargaon येथील दाताच्या दवाखान्यामध्ये आज ऑर्थोच्या अपॉइंटमेंट होत्या. म्हणजेच ज्यांचे वेडेवाकडे दात असतात, दात सरळ करण्यासाठी जी ट्रीटमेंट केली जाते, या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला ब्रेसेस लावले जातात आणि त्या पद्धतीने आपले दात सरळ केले जात असतात. बऱ्याच वेळेस जर आपल्याला दात सरळ करायची गरज पडत असते तेव्हा उपदाढ, पहिली उपदाढ जी असते ती काढायची गरज पडत असते आणि आज एका पेशंटमध्ये आपण पहिली उपदाढ काढत आहोत. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही क्लिअरली बघू शकता की दात काढताना म्हणजेच दात किंवा दाढ काढताना कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. या पेशंटला अगोदरच आपण दात सरळ करण्याची ट्रीटमेंट चालू केलेली आहे. आजच्या अपॉइंटमेंटमध्ये आपल्याला पहिली उपदाढ काढायची आहे. जर तुमचे पण वेडेवाकडे दात असतील तर बऱ्याच वेळेस जेव्हा तोंडामध्ये जागा नसते दात सरळ करण्यासाठी तेव्हा उपदाढ काढायची गरज पडत असते. ही उपदाढ काढल्यानंतर जेव्हा आपली ट्रीटमेंट पूर्ण होते तेव्हा हा गॅप पूर्णपणे मिळून येतो किंवा भरून येतो, कसल्याही प्रकारचा दातामध्ये गॅप दिसत नाही. तुमचे किती पण वेडेवाकडे दात असतील, जर तुम्हाला दात सरळ करायचे असतील तर डॉप्रविण मुंडे यांच्या ranisawargaon येथील दाताच्या दवाखान्याला एक वेळेस नक्कीच भेट द्या. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल की दात काढते वेळेस पेशंटला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. सोबतच तुम्ही ही पण गोष्ट नोटीस करत असाल की दात काढायला बराच वेळ लागत आहे. याचं कारण म्हणजे दात सरळ करते वेळेस त्या पेशंटचे दात खूपच हळुवारपणे किंवा अतिशय नाजूकपणे काढायचे असतात.
कारण
याच कारणामुळे आपण हळूहळू दात काढत आहोत. असं जरी असेल तरी या दाताला वेळ लागत आहे. याचं कारण म्हणजे या दाताच्या मुळा वाकड्या असू शकतात, कारण जेव्हा दातांच्या मुळा वाकड्या असतात तेव्हाच अशा प्रकारचा वेळ लागत असतो. बऱ्याच वेळेस दातांच्या मुळा एवढ्या वाकड्या असतात की 90 डिग्रीमध्ये सुद्धा कर्व झालेल्या असतात. या उपदाढेला दोन मुळा असतात आणि दोन मुळामधील अंतर खूप जास्त असेल तर यावेळेस पण वेळ लागू शकतो. आता दात काढल्यानंतर तुम्हाला दिसूनच येईल की नक्की वेळ का लागत होता. जर दातांच्या मुळा खूप जास्त वाकड्या असतील तर वेळ लागू शकतो. आणि विशेष म्हणजे आपल्याला या कंडिशनमध्ये किंवा दात सरळ करणाऱ्या पेशंटमध्ये आपल्याला अतिशय नाजूकपणे दात काढायचा असतो, म्हणून आपण अतिशय हळुवारपणे दात काढण्याचा प्रयत्न करत आहोत.
म्हणून
तुम्ही आता बघू शकत असाल की दात पूर्णपणे हलत आहे. पूर्णपणे दात हलून सुद्धा बाहेर येत नाही. याचं कारण म्हणजे 100% या दाताच्या मुळा वाकड्या असणार आहेत. वाकड्या मुळा असल्यावरच एवढा दात परेशान करत असतो. तर बराच वेळापासून दात हलत आहे तरी सुद्धा दात निघत नाही आणि असं जरी असेल तरी आपण हळुवारपणे काढण्याचाच प्रयत्न करत आहेत. कसल्याही प्रकारचा एक्स्ट्रीम फोर्स आपण लावत नाहीत, जेणेकरून पेशंटला त्रास नाही झाला पाहिजे. म्हणजेच एकदम हळुवारपणे काढण्याचा प्रयत्न करत आहोत. आता काही सेकंदामध्ये दात निघून जाईल, कारण पूर्णपणे हलत आहे. दोन्ही पण साईडला मुवमेंट आपण करत आहेत, म्हणजेच गालाच्या बाजूला आणि पॅलेटली म्हणजेच आपल्या टाळूच्या साईडला. तर दात पूर्णपणे हलत असल्यामुळे काही वेळामध्येच तो निघून येईल.
सोबतच पेशंटला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, हे पण तुम्ही नोटीस करत राहा. जर तुम्हाला पण दाताची कोणतीही ट्रीटमेंट करायची असेल तर ranisawargaon येथील डॉप्रविण मुंडे यांच्या क्लिनिकला नक्कीच भेट द्या. आपल्या क्लिनिकमध्ये सगळ्याच ट्रीटमेंट केल्या जातात. दात काढणे असेल, रूट कॅनल असेल किंवा अक्कलदाढ शस्त्रक्रिया करून करायची असेल, पूर्ण ट्रीटमेंट केल्या जातात. तर आता दात बऱ्यापैकी हलत आहे. हा दात आता लगेच निघून येण्याचे चान्सेस आहेत. आता बघू शकता तुम्ही, आता आपण दात काढलेला आहे. जसं मी सांगत होतो की या दाताच्या मुळा वाकड्या असणार आहेत, तर या दाताकडे बघून क्लिअरली तुम्ही बघू शकता की एक मूळ 90 डिग्रीमध्ये कर्व झालेले आहे जवळपास आणि याच कारणामुळे दात काढायला वेळ लागलेला आहे. असं असेल तरी आपण त्रास न होऊ देता दात काढलेला आहे.